तर पुन्हा एकदा नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी युट्यूब चॅनलवर आज आपण आलोय लोटा घेऊन कालवा फोडासाठी. तर आता हे बघा इकडं दगडांना पूर्ण कालवा लागले, आता दगडांना पूर्ण कालवा लागले. आता आपण जेव्हापुरती कालवा काढू, मस्त की फ्राय करून खाऊ कालवा. आता काढतोय कालवा, बघूया कुठे भेटतं नाही का आपल्याला. बंद कर आता. आम्हाला फोडताना येत नाही कालवा, पण आम्ही आलोय. फुट रे आगा लागाचा हाताला माझ्या. फुटला कालवा. हा बघा कसला, कसलाच मोठा आहे बघ, कसलाच मोठा आहे बघा कालवाचा गोला. थांब हाताने घेतो मी. कच आली, कच आली. असं तर मला हजार तास लागते ना एक कालवा फोडायला. वा, हा बघा कालवाचा गोला कसला मोठा आहे. याच्याशिवाय मोठा नाही मिळत आमच्याकडे, एवढंच आहेत मोठं. हा बघ कसला मोठाच आहे हा. वा, हवा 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 दिसते रे हे देख. आईला तो कालवा पण बोल फोडतोय काय काय करते मला. अर्धा गोला गेला असा कसं धरून बसलं, मोती भेटेल त्यानं आपल्याला
ना.
हा बघा कालवाचा गोळा बावान भरलेला एकदम. नग ना हातान लय कडक आहे मला वाटतंय. हे कसं काढताना रे मला शिकवा, मला नाही येत काढताना. नाही रे डोका का खा माझा. बंद केलं.
हा थोडा बारका आहे.
बंद झाल्या.
चालू नाही झाली.
नाही झाली.
आम्हाला काढायची बाबा माहिती नाही, आम्हाला जमते असं काढतो आम्ही. हां, काय कमेंट करून बोलू नका आम्हाला, आम्ही मज्जा करतो. हा बघ, हा बघ कसला मोठा आहे. अबा कालवा हातांना नीट निघा ना. कालवा कालवा. तर मित्रांनो आता या दगडीन बारकं बारकं राहिलं, दुसरी दगड बघूया मोठ्यावाला. बारकं बारकं घेऊन काही काम नाही, फुकटचा जीव जाईन त्यांचा. तर हा बघा मित्रांनो इथे एक मोठा आहे. अभी मोठा है मतलब हमको मार लेना पड़ेगा ना उसको. फुट रे डोका सगळा उडला आता. हे हे बघ काय नाही, तो मला वाटतं म्हातारा झाला, कंको कंकवत अंगाचा आहे तो, म्हातारा झाला. कापला असता रे बाबा हात, हात सांभाळून करायला लागते सगळं. हात बीत कापला, पहिली कच काढा, नाही तर कच जावाची पोटान
दुसऱ्या दिवशी Hospital hospital.
कापला. <laughs> जाऊ बंद कर.
मोठा समजून बारका आला. हे खरं घ्या. चलो
काय काढतस?
बघूया.
कसा येऊ? थांब आलोच.
घे.
लागाचा माझे. हा बघ कसला मोठा आहे. अर्ध्यापेक्षा जास्त तर आम्ही घालवतो. हे बघा कालवाचं गोल. ठीक, कसा काढता कालवा असंच ना, कमेंट करून सांगा.
गावठी पद्धत आहे ही.
गावठी नाही, आपली पोरांची पद्धत आहे. हा बघा गोला काय माहिती इकडं
फोकसच नाही.
<laughs> कालवाच निघला तो.
अर्धा असतो तू वाया घालवतस.
तेच बोलतो, अर्धा बा वाया जाते माझा.
कच आहे बघ किती, त्याला साफ कर पहिला.
साफच करत नुसती कच राहिली बा. हे अर्धा भाव गेला बा. हो बघ कसा बाहेर निघलं बाबा, खोवळूनच बसलं <laughs> गेला आतमध्ये. आता तर पाणी उडत रे. आता निघाला, अरे निघला लागला तुझ्या. हा हे बघ काय <laughs> तो गाइस खरोल निक गया है हमारा. अभी घर घरी शिव्या खावायला तयार राहायला लागेल. आजच्या गावात दिसलाच नाही टोक, आता घुसला असता हातान चांगलाच बरा रगत बिगत नाही आला. आता तर तोंडच फोडतो मी, मग डायरेक्ट निघत सगळं. खरोलाची तर आधीच दैना उडले. आता चार पाच काढूया आणि पलूया.
घरी शिवाय एकाची व्हिडिओ टाकीन.
हा बघा कालवाचा बप्पोला,
हा धर, पान.
हा मस्त मोठाच भेटला आता. अरे वा,
नाही दिस, हलकाच दिस.
म्हणतो त्याला वरती दिस दाखवलं थांब. तू गप नास पांड्या. हा बघा खुबरा, खुबरा नसत. तर मित्रांनो बघा एवढं कालवा भेटलं ना आपल्याला, बऱ्यापैकी आहेत. किती आहेत? वीस तीस असतील ना, वीस तीस आहेत. तर आता आजसाठी एवढाच मिळतं अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching, bye. Subscribe करून जा जाताना. तर हे बघा मित्रांनो कालव, काळव काळव. काय?